बोईसर रेल्वे परिसरात गजबजलेल्या बाजारात एका व्यक्तीने रेल्वे पोलिसावर हल्ला चढवला. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल आहे. बोईसर रेल्वे स्थानकावर कर्तव्यावर असताना संशयास्पदरित्या भटकणाऱ्या व्यक्तींकडून दंड वसूल करण्यात आला होता. या घटनेचा राग मनात धरून सूरज गुप्ता याने बुधवारी संध्याकाळी बोईसर बाजारात रेल्वे स्थानकमध्ये railway police constable Naresh Dalvi यांच्यावर हल्ला केला. मात्र त्यांच्यासोबत असलेल्या सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत त्याला जागेवरच पकडले आणि बोईसर पोलिसांच्या हवाली केले. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास बोईसर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक कमलाकर मुंडे करत आहेत.